ताकारी-म्हैसाळ योजनेच्या 8272 कोटींच्या सुधारित खर्चास मंजुरी. शेतकरी आणि सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू ठेवून अनेक कल्याणकारी योजना राज्य शासन राबवत आहे. ताकारी-म्हैसाळ सिंचन योजनेच्या पाचवी सुधारित 8 कोटी 272 कोटी रुपये खर्चास मंजुरी मिळालेली आहे, अशी माहिती जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी दिली. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या 74व्या वर्धापन दिनी पोलीस संचलन मैदानावर आयोजित मुख्य शासकीय समारंभात डॉक्टर खाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तदनंतर सर्व जिल्हावासियांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन संवाद साधताना ते बोलत होते. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली, महानगरपालिका आयुक्त सुनील पवार, उपवनरक्षक नीता कट्टे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोरकर, ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी माधवराव माने यांच्यासह आजी माजी लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी, नागरिक, विद्यार्थी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर सुरेश खाडे म्हणाले, जिल्ह्यातील सिंचन प्रकल्पांना भरीव निधीसह बळीराजाला बळ देण्यासाठी शासकीय योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. ताकारी-म्हैसाळ उपसा सिंचन प्रकल्पास 8272 कोटी रुपयांची पाचवी सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. या प्रकल्पातील म्हैसाळ विस्तारित जत उपसा सिंचन योजनेसाठी सुधारित प्रशासकीय मान्यतेमध्ये 1930 कोटी रुपये मंजूर आहेत. त्यापैकी विविध कामांची 981 कोटीची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली आहे. एकूण 57 किलोमीटरपैकी 8 किलोमीटरचे काम पूर्ण झाले आहे. तसेच टिंबू विस्तारित उपसा सिंचन प्रकल्पाला नुकतीच 7,250 कोटींची सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. सध्या स्थितीत या योजनेचे सर्वेक्षण पूर्ण झाले असून अंदाजपत्रक तयार करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. दोन्ही योजनांचे काम पूर्ण झाल्यानंतर जत तालुका दुष्काळमुक्त होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.